Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवत पळवून नेल्याची घटना अंबाजोगाई तालुक्यात घडली असून या प्रकरणी अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यास गेलेल्या पालकांना युसुफ वडगाव पोलीस स्टेशन येथे जाण्यास अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशन येथून सांगण्यात आले. तदनंतर युसुफ वडगाव पोलीस स्टेशन येथे फेब्रुवारी महिन्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र एक महिना उलटूनही याबाबतीत कोणाचाही शोध लागला नाही. नातेवाईकांनी पोलिसांकडे विचारपूस केली असता पोलीस उडवाउडवीची उत्तरं देत प्रकरण मिटवण्यास सांगत असल्याचा गंभीर आरोप मुलीच्या नातेवाईकांनी प्रतिनिधीशी बोलताना केला. मुलीचा शोध लागत नाही म्हणून तिच्या आईने गुरुवार दिनांक वीस मार्च रोजी युसुफ वडगाव पोलीस स्टेशन समोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. सदरील हकीकत अशी की दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता मुलीची आई कुंभेफळ तालुका अंबाजोगाई जिल्हा बीड येथे घरी असताना माझ्या मोबाईलवर माझा भाचा गोपाळ हरिभाऊ काळे याने माझ्या मुलीस मोबाईलवरून फोन करून मी तुमच्या मुलीला घेऊन जात आहे असे म्हणाला. त्यानंतर मी माझ्या भावास फोन करून मुलीस कॉलेजमध्ये जाऊन त्याला बघ असे त्याला सांगितल्यावर दुपारी चार वाजताच्या सुमारास माझ्या भावाने मला फोन करून सांगितले, माझी मुलगी व तुझी मुलगी या दोघी सकाळी दहा वाजता घरून कॉलेजला जाते म्हणून घरून गेल्या. मी आता कॉलेजमधून जाऊन पाहिले असता तुझी मुलगी ही कॉलेजमध्ये दिसली नाही, पण माझी मुलगी तिला लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून चारचाकी वाहनात बसवून घेऊन गेले आहेत असे मला सांगितल्याने मी त्यानंतर कुंभेफळ येथून निघून सहा वाजताच्या सुमारास अंजनपूर येथे गेले व माझ्या भावाची मुलगी भेटली. तिने सकाळी आपेगाव येथे झालेला प्रकार मला सांगितला. त्यानंतर आम्ही माझी मुलगी हिचा अजनपूर कोपरा धानोरा गावात तसेच नातेवाईक यांच्याकडे शोध घेतला, परंतु माझी मुलगी मिळून आली नाही. त्यानंतर दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मी व माझा मुलगा असे आम्ही आपेगाव येथे कॉलेजमध्ये जाऊन माझ्या मुलीबाबत चौकशी केली असता तेथील शिक्षकांनी ती काल पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पेपरला गैरहजर राहिलेली आहे असे आम्हाला सांगितले. त्यानंतर आम्ही भावठाणा येथे जाऊन मुलीचा शोध घेतला असता ती दिसून आली नाही. तसेच तिची आई मीरा हरिभाऊ काळे व मीराचा मुलगा गोपाळ हे पण त्यांच्या घरी भावठाणा येथे मिळून आले नाही. म्हणून आमची खात्री झाली की माझ्या मुलीला आत्या मीरा हरिभाऊ काळे व तिचा मुलगा गोपाळ राहणार भावठाणा यांनीच फूस लावून पळून नेले आहे. त्यानंतर आजपर्यंत आम्ही आमचे व सर्व नातेवाईकांकडे त्यांचा शोध घेतला, परंतु ते मिळून आले नाही. तरी दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दहा वाजताच्या सुमारास माझी मुलगी हिची आत्या मीरा हरिभाऊ काळे व मीरा हिचा मुलगा गोपाळ हरिभाऊ काळे यांनी लग्नाचे आमिष दाखवून जय किसान माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय आपेगाव येथून चारचाकी वाहनात बसवून घेऊन गेले आहेत, म्हणून माझी त्यांच्याविरुद्ध तक्रार आहे अशी फिर्याद मुलीच्या आईने दिली आहे. मात्र फिर्याद देऊन एक महिना उलटला तरी पोलीस प्रशासन बघ्याची भूमिका घेत असून उडवा उडवीची उत्तरे देत आहेत. प्रकरण मिटवण्याची भाषा करत असल्यामुळे तसेच काहीही करून मुलगी मिळत नाही, पोलीस प्रशासनही साथ देत नाही, या नैराश्यातून मुलीच्या आईने वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी युसुफ वडगाव पोलीस स्टेशन येथे आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.
तुम्ही आता
लेडीज लेडीज धरा तिला, धरा, ड्रम घ्या लागेल ते.
तुम्ही मला तुम्ही माझ.
वाल काहीच लावू नाही तुम्ही. माझा नसताना केला. मॅडम, धरा ना तुम्ही त्यांना. तुम्ही का? माझं माझं काय राग जगण्यावर हातच आहे तुम्ही, हा? तुम्ही माझ्या जगण्यावर हातच नाही. हा? काय नाही मला मला जगायची काय गरज नाही. मला जगायची काय गरज नाही. तुम्ही सांगा.
मॅडम काय झालं? मॅडम काय झालं? कशामुळे आत्महत्या करला तुम्ही? आत्महत्या आत्महत्या कशामुळं मॅडम? कशामुळं?
महिना झाला.
काय झालं? काय झालं मॅडम? मॅडम काय झालं?
तुम्ही बाकीचे बाहेर थांबा सगळे.
ह्या कोण येतात?
मी लेक आहे त्यांची.
अच्छा, तुमची आई आहेत का त्या?
हा, माझी आई आहे.
काय झालं होतं नेमकं?
हा?
काय झालं होतं?
इतक्या दिवसाला पकडायला तर आतापर्यंत पकडलं नाही त्यांना. हा, माय म्हणालो का आले ते आता इथं? मरू द्यायचं.
नाही, त्यांचं कर्तव्य आहे ना.
हा, कर्तव्य आता आलं का कर्तव्य मरायच्या टायमाला त्यांना?
नाही, कसं असतंय सांगू का की कुणालाही मरण्याचा अधिकार नाही आणि कुणालाही मरू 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 देत जात नाही.
मग इतका दिवस का सापडले नाही?
काय झालं? काय नेमकं काय झालं? काय झालं?
मुल मुलगी इतका दिवस नाही अजून.
नेलेला आहे त्यांनी.
हा.
अच्छा.
आईला बी आईचा बी तपास करीत नाहीत पुन्हा त्याच्यानंतर मुलाचाही तपास करीत नाहीत.
कुणाचाच नाही.
आम्ही आम्ही ह्या पोलीस स्टेशनला कमी कमी स्वतः चकरा मारलेल्या आहे, तरी कसलाही तपास करीत नाहीत त्यांनी.
अच्छा, म्हणजे तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती?
दिली आहे, दिली आहे ते.
आ, तक्रार देऊन किती दिवस झाले?
तक्रार देऊन एक बेचाळीस दिवस झाले.
दीड महिना झाला, महिना होऊन गेलं.
बेचाळीस त्रेचाळीस दिवस.
अच्छा, तरी पोलिसांनी आणखी तपास केला नाही?
काही तपास नाही. आम्हाला एवढं
अच्छा, ती जी आत्महत्या करून ती मुलीची आई आहे का?
हा, मुलीची आई आहे.
मुलीच्या आई.
बर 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 ठीक आहे, ठीक ठीक.
तपास लावा ना साहेब, तपास लावला उलट तुम्हाला बी चांगलं आहे का नाही?
नाही नाही, ऐ- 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 नाही, आ- कसं असतं ऐका, तुमचं बी ऐकतो, तुमचं बी ऐकतो, साहेबाचं बी ऐकतो. येतो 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 सर, येतो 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 येतो.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.